गडहिंग्लज शहर व गिजवणे कडगाव जिल्हापरिषद मतदारसंघाचा रोजगार मेळावा व आरोग्य मेळावा घेण्यात येणार आहे. या मेळाव्याचे नियोजन व माहितीसाठी आज गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात पत्रकार परिषद घेण्यात आली व हा मेळावा कधी आणि कोठे घेण्यात येणार आहे याची माहिती प्रमुख नेते मंडळींकडून देण्यात आली. या पत्रकार परिषदेची सविस्तर माहिती घेतली ती Kolhapur Live च्या निकिता पवार यांनी.
त्याचं प्रिपरेशन करून त्या ठिकाणी त्याला त्या टेबलला पाठवलं जाईल. समजा आता औद्योगिक किंवा बँक बँक महिंद्रा पण एखादा मेकॅनिकल असेल, त्याच्यामध्ये इलेक्ट्रिशियन असेल किंवा त्याच्यातली त्याची काहीतरी माहिती घ्यायची असेल, फोर व्हीलरचा असेल, टू व्हीलरचा असेल, त्या ठिकाणी त्याची हुशारी बघून तो कुठल्या ट्रेडमध्ये त्याची गुणवत्ता चांगली आहे हे बघून त्या मा कार्यकर्त्याला नोकरीमध्ये सामावून घेण्यासाठी हा प्रयत्न मुश्रीफ साहेबांच्या आदरणीय मुश्रीफ साहेबांच्याकडून होतोय. त्याचा संपूर्ण अंमलबजावणी आपण आपल्या आपल्या भागामध्ये, गल्लीमध्ये, वार्डामध्ये, गावामध्ये त्या सूचना लोकांच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. त्याच्याकरता मी मागले अमोल मागल्यांना सांगितले गावामध्ये एक रिक्षा फिरवली पाहिजे. आपण पण कडगाव तालुक्यामध्ये शक्य झालं तर ते रिक्षा फिरवल्याशिवाय जेणेकरून या प्रोग्राम काय आहे हे लोकांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. मगाशी नरेंद्र सांगितलं दोन बोर्ड पण लावायची व्यवस्था झाली, बोर्डावरती पण खाली पाम्पलेट छपाई जर करता आली हां ती पण प्रत्येक गावामध्ये पोहोचली पाहिजे, जेणेकरून ज्याला गरज आहे त्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. जसं ज्या पद्धतीनं आपण लोकसभेच्या वेळेला, विधानसभेच्या वेळेला, ग्रामपंचायतीच्या वेळेला आपल्या पार्टीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मतदान दे म्हणून सांगायला जातो, तीच ही वेळ आलेली आहे. आज त्यांच्यापर्यंत हे या निमित्तानं पोहोचणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तो जे हात आणि अपंग असलेल्यांना आणखीन ब कानांना ऐकायला येत असलेल्यांना त्यांची चेकअप करणे, त्यांना मशीन आणि हात आणि पाय देण्याचा देखील उपक्रम पूर्वी राबवलेला आहे, आत्ता आपण राबवतोय. त्यानिमित्तानं लोकांच्यापर्यंत पोहोचतोय, तर आपलं काम दिसतंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे न्याय. तुम्हाला सर्वांचंही अभिनंदन करतो आणि कमी होणार नाही. आणि याची जाणीवपूर्वक आजच्या ह्या रोजगार मेळाव्याचं विचार जो आहे, बेळगाव रोजगार मेळाव्याची माहिती जी आहे ती आपण सर्वांच्या पर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. इतर वेळी मग साहेबांच्याकडं आपण जातो बँकेत, के डी सी बँकेत जातो का बघा, संघात जातो का बघा, इकडे जातो का बघा म्हणण्यापेक्षा आज त्याला निश्चित नोकरीची हमी आहे बाबा, चल सूर्या हॉलमध्ये तिथं तुझा तुझी तयारी करून घेतो आणि पंचवीस तारखेला कागलला नेऊन तुला नक्की नोकरी द्यायचा प्रयत्न करतो. हा एक निश्चितपणे प्रयत्न सर्वांनी यशस्वी करा असं आम्ही आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून मी आवाहन करतो. मला दोन मिनिटं मार्ग करण्याची संधी दिल्याबद्दल संयोजकाचा आभार मानून थांबतो.
कारण का आता बऱ्याच वेळा आपल्याकडं बरीचशी मुलं येतात की नोकरी छोटी मोठी पाहिजे, कारखान्यात पाहिजे, इकडं पाहिजे, तिकडं पाहिजे. कारखान्यातली अवस्था तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पगार आता छत्तीस सद सदतीस महिने नाही सर. त्याहीपेक्षा ही ही नोकरी खूप चांगली आहे. म्हणजे सांगताना थोडंसं आम्हाला अभिमान वाटतोय, हेच हे चांगलं काम म्हणतोय की तिथं पगार नाही आणि दिला तरी सात आठ हजार रुपये आणि तो याय जायला अण्णा पुरवत नाही. आणि त्यामुळं इथं स्किल असणारी मुलं म्हणजे खऱ्या अर्थानं अनस्किल्ड जरी असली दहावी आणि बारावी हा बेस आहे इथं, पण ह्या चुणूक चुनकी दाखवणारी मुलं जर असतील तर निश्चितपणे त्यांचा निवड होत आहे. तर ती निवड होण्यासाठी मुश्रीफ साहेबांनी ही का आधी पूर्व तुम्हाला हे केलेलं आहे, प्रशिक्षण ठेवलेलं आहे की बऱ्याच वेळा कागलमध्ये यापूर्वी मेळावे झाले आणि ते रोजगारांच्या संदर्भातलेच मेळावे झाले, पण त्यावेळी तिथं गेल्यानंतर ती रिजेक्ट व्हायची मुलं आणि रिजेक्ट झाली की पुन्हा नाराज व्हायची आणि परतून यायची आणि मग उगाच आम्हाला बोलवलं असं प्रसार व्हायचा. पण तुम्हाला प्रेझेंटेशन म्हणजे थोडक्यात नोकरीला जाताना कशा पद्धतीनं आपण जायला पाहिजे, आपली कागदपत्र कशी प्रेझेंटेशन करायला पाहिजे आणि आपण काय उत्तरं द्यायला पाहिजे आणि आपली माहिती कशी सांगायला पाहिजे, धाडसान कसं सांगायला पाहिजे, आपण कसं उभरलं उभं राहायला पाहिजे नोकरीला, आपण एखादी नोकरी मिळवताना, हे सगळ्याच गोष्टी याच्यामध्ये सांगितल्या जाणार आहेत खऱ्या अर्थानं. म्हणजे तिथं तो ज्या दिवशी पंचवीस फेब्रुवारीला तिथं जिथं मूळ ज्यावेळी नोकरीचं हे असणार, टेबल असणार, तिथं तो गेल्यानंतर गडबडला नाही पाहिजे. अण्णाने आता सांगितलं अगदी सोप्या भाषेत की चांगल्या पद्धतीने तयारी करून तिथं जाण्याकरताच हे थोडक्यात आपलं खऱ्या अर्थाने हे आहे. आता सगळ्यांना आपल्याला काय की बाबा ही मुलं शोधली पाहिजेत आता, कारण का प्रत्येक गावागावामध्ये आणि शहरामध्ये आपल्या ही बरीचशी मुलं नोकरीपासून वंचित असणारी मुलांची संख्या भरपूर आहे. आणि जरा आपण सगळ्यांनी जर बारीक तळागाळापर्यंत जर एक लिस्ट तयार केली की आता आपल्या गावात आपल्याला माहिती आहे किती पोरं बेरोजगार आहेत आणि इंटरेस्टेड किती वेळा आपल्याकडे येऊन गेलेली असतात, तर ही एक लिस्ट तयार करून तुम्ही त्या दिवशी हजर ठेवायचं, खऱ्या तारखे चौदा तारखेला हजर ठेवायचं काम आपल्या प्रमुख लोकांचं काम आहे. नाहीतर हे बघा आता काय हे तुम्ही ऐकून घेतला आणि इथनं घरी गेला, हे जर प्रसार आणि प्रचार जर केला नाही तर ते दादा काय उपयोगाचं होणार नाही, हे सगळं करून व्यर्थ होणार पुन्हा. त्याच्यासाठी आपला प्रसार आणि प्रचार हे होणं महत्त्वाचा विषय आहे. आणि एक छोटं गावागावामध्ये फार जर डिजिटल करून लावणं नसेल तर एक हँडबिल छापून आपण वाटणं अशा पद्धतीचा उपक्रम सुद्धा राबवला तर चांगला आहे. म्हणजे तुम्ही ग्रामपंचायत लेवलला मुश्रीफ साहेबांचं ही जो फाउंडेशनचं नाव घालून जर आपण तयार करून जर हँडबिल जर आपण वाटलं घरोघरी तर आपल्या आपल्याकडे मुलं बऱ्यापैकी निश्चितपणे येतील, हा एक प्रश्न आहे. आता दुसरी गोष्ट ह्याच्यामुळे काय होणार आहे की आपल्या डोक्याची कटकट कमी होणार आहे, बरीचशा मुलांचा प्रश्न सर ह्याच्यातनं मिटून जाणार आहे, हा एक भाग झाला. आता दुसरा जो अपंगांचा जो आता जो मेळावा घेतलेला आहे, आपल्याकडे बरीचशी जुने अपंग असणारी लोक बरीच आहेत आणि त्यांची त्यांच्या उंचीनुसार त्यांच्या वयानुसार ते पूर्वी दिलेलं साहित्य ते आता फार कामी असते असं नाही. आता बऱ्याच आता माझ्या गावात एक पोरगा आहे अपंगांना, तो अपंग आहे, एक पाय नाही, पण त्याची आता उंची वाढली आहे आणि त्याचं जे पूर्वी होतं ते कुबडी हे जी होती ती लहान लहान पडते त्याला, आणि ते सारखं माझ्याकडे येते मागायला, आणि मला एक कुबडी माझ्या साईजची आता द्या म्हणते, मला कमी पडाली आहे. म्हणजे अशा बरंच आहेत. म्हणजे सायकली, तीन चाकी सायकल बिकल किंवा अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यात, कानातलं मशीन, ह्या जुन्या सगळ्या झालेल्या गोष्टी आहेत त्या. आणि आता ॲडव्हान्स आलेल्या मशीन आहेत. आता पूर्वी समजा एखादा बहिरा असेल तर तो बहिरा आता तो त्यावेळीचं मशीन आणि आत्ताचं दिलं जाणारं मशीन हे ॲडव्हान्स असणार आहे. नाहीतर तुम्ही काय म्हणशील आता पूर्वी आता ह्याच्याकडे आहे आणि कशाला याला बोलवा परत, असं नको. माझं मत आहे असला नसलं तरी तो अपंग असेल तर त्याला यायला लावणं हे महत्वाचं आहे. ह्या निमित्तानं त्याला नवीन नवीन साहित्य मिळणार आहे आणि ॲडव्हान्स साहित्य मिळणार आहे. हा त्याच्यात सगळ्यात फायदा होणार आहे, लक्षात घ्या. नाहीतर तुम्ही काय म्हणशील त्याच्याकडे मी सायकल बघितली आहे तिची आणि आता कशाला त्याला बोलवा, त्याचा पाय हा एक जुना, तर तो जुना पाय पूर्वीच्या काळातला तो पाय वेगळा असतोय बसव बसवलेला, आणि आता आलेला ॲडव्हान्स पाय वेगळा आहे. म्हणजे हे फायदे आहेत त्याचे बरेचसे. त्यामुळं आपण सगळे जेवढे जेवढे अपंग आहेत त्या अपंगांना सगळ्यांना घेऊन येण्याची जबाबदारी तुमची आणि आमची आहे. त्यामुळे सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे की पुन्हा या निमित्तानं त्यांना काहीतरी आपण त्यांना दिलं, आपल्या साहेबांच्या माध्यमातून आपण त्यांना काहीतरी देतोय, हा एक संदेश गावागावामध्ये घराघरामध्ये पोहोचणार आहे. आणि दुसरी गोष्ट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशा गरीब माणसांसाठी आणि अशा अपंग लोकांसाठी काम करणारी ही एक मंडळी आहे किंवा नेतृत्व असं आहे, अशा पद्धतीचा एक संदेश लोकांच्यापर्यंत या निमित्तानं पोहोचणार आहे आणि याचा सगळ्यांनी पुरेपूर लाभ घ्यावा असं मी कळकळीची विनंती करतो. कारण काय हे आता काय होणार आहे सांगतो, त्या दिवशी आता प्रश्न कसा होतो सांगतो. आता आता एक रोजगार पूर्व प्रशिक्षणला आपण ज्यावेळी तिथं सूर्य हॉटेलला बोलवणार त्या दिवशी गावाची लिस्ट होती, आम्हाला ती कामच आहे, ते साहेब काम दिलेलं आहे.
टक्के बेस्ट सर्व्हिस, नागरिकांचा असणारा आमच्यावरचा विश्वास हीच आमची खरी ओळख. आमचा पत्ता विश्रामगृहासमोर, कडगाव रोड, गडहिंग्लज. आमचा संपर्क क्रमांक seven three eight seven six three four one double four किंवा eight six double zero five six double six three six किंवा nine six eight nine eight six nine seven zero seven.